नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आनंदाची बातमी आलेली आहे. आनंदाची बातमी काय आहे तर बघा, तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, तीन हजार रुपये यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही मेसेज देखील पाहू शकता, अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला येतोय. तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला या ठिकाणी डायरेक्टली जे आहेत ते क्रेडिट होत आहेत. ठीक आहे, आता हे जे काही तीन हजार रुपये ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे या ठिकाणी तुम्हाला मिळायला सुरुवात झाली आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, हे जे काही तीन हजार रुपये ते या ठिकाणी सतरा तारखेला येणार होतात. मग तुम्ही म्हणाल आजपासून कसे, तर बघा काही काही ठिकाणी हे जे काही तीन हजार रुपये ते यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता बघा तुमचे पैसे आले नाही तर मग तुम्ही काय कराल, तर त्या संदर्भाची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्व माता भगिनींनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा, तीन हजार रुपये तुमचे यायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच आता ज्यांना पैसे आलेले नाही आहेत त्यांनी काय करायचं आहे. बघा, ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सर्वात अगोदर हो लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना पैसे आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. ज्यांना आले नसतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता बघा ज्यांना पैसे आले नाही त्यांनी काय करायचे. एक तर महत्त्वाचं म्हणजे काळजी करायचं नाही आहे. सर्व माता भगिनींनी काळजी करू नका. तुम्हाला जर अजून पैसे आले नसतील तर काळजी करू नका, कारण बघा हे जे काही पैसे आहेत ते चौदा तारखेला म्हणजे आज या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. ॲक्च्युअलमध्ये म्हणजेच प्रत्यक्षात हे जे काही पैसे आहेत ते सतरा तारखेला येणार होते. सतरा ऑगस्टला पैसे येणार असल्याची माहिती आपल्याला माननीय मंत्री महोदयांनी दिलेली होती, परंतु आजपासून ते पैसे यायला ह्या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि सतरा तारखेपर्यंत तुमच्या देखील अकाउंटला ते पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. ठीक आहे, आणि ज्या माता भगिनींच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत त्यांनी त्यांचा आधार कार्ड बँकेला लिंक करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला तुमचे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असतात. तर आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.